संकष्टी चतुर्थी लाभ आणि नियम. चुकूनही खाऊ नका हे पाच पदार्थ, नाहीतर सर्वांचे अधिपती देवता भगवान श्री गणेश देवांमध्ये प्रथम आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार जी मनोभावे संकष्टी चतुर्थी व्रत पूजा करते तिच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. भगवान श्री गणेश या दिवशी आपल्या सर्व इच्छा पूर्ती करतात. असा हा संकष्टी चतुर्थीचा दिवस आहे. त्याच्या प्रत्येक कामात अडथळे येतच असतील तर ते अडथळे तात्काळ या दिवसापासून दूर होणार आहेत. कामामध्ये यश मिळणार आहे. म्हणूनच या संकष्टीचे हिंदू धर्मशास्त्रात फार विशेष असे महत्त्व आहे. तर यासाठी काही नियम आहेत व त्याचे लाभही आहेत, ते आज आपण पाहणार आहोत, ऐकणार आहोत. या दिवशी काय खाऊ नये हेही आपण पाहणार आहोत. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून पिवळ्या रंगाची कपडे घालावीत. त्यानंतर भगवान श्री गणेशांची पूजा करावी. यासाठी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो स्थापित करू शकतो. यास आपण धूप दीप आरती, पिवळ्या रंगाची फुले माळ घालावी, तिलक करावा, थोड्याशा अक्षदा अर्पित कराव्यात आणि संकल्प घ्यावा की आपण जे हे व्रत करत आहोत, उपवास करत आहोत, श्री गणेश स्तोत्रांचे पठण करावे, गणेश चालिसाचे पाठ म्हणावा, गणेश स्तुतीचा पाठ करा. हे मनोभावे केल्याने भगवान श्री गणेशांची कृपा आपल्यावर होते. त्यानंतर सर्वात शेवटी आपण भगवान श्री गणेशांची आरती करावी. यानंतर यानंतर शक्य झाल्यास पिवळ्या रंगाची मिठाई किंवा गोड पदार्थ दुर्वा नैवेद्य म्हणून दाखवावा. ज्यांना बेसनाचे लाडू शक्य आहेत त्यांनी एकवीस बेसनाचे लाडू प्रसाद नैवेद्य म्हणून दाखवावा. त्यानंतर सर्व सदस्यांनी नमस्कार करावा. मनोभावे आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवावी आणि रात्री चंद्रोदय होईल त्यावेळी चंद्रास अर्घ देऊन आरती पुन्हा म्हणून उपवास सोडावा.
नारळ फोडावा, नारळ प्रसाद स्वरूपी ग्रहण करावा, नैवेद्य प्रसाद स्वरूपी ग्रहण करावा. यानंतर आपण आपला जेवण स्वरूपी उपवास सोडण्यास सुरुवात करावी, जेवण ग्रहण करावे, अन्न ग्रहण करावे. पण यासाठी हे व्रत संपन्न होण्यासाठी, पूर्ण फळ मिळण्यासाठी काय खाऊ नये हे आपण यासाठी पाहणार आहोत, ऐकणार आहोत. यासाठी दिवसभर फळे खावा, साबुदाणा, दही, फळे, रस हे सुद्धा खावा. पण कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात, चुकूनही खाऊ नका या वस्तू, हे पदार्थ, नाहीतर याचे विपरीत परिणाम सुद्धा होऊ शकतात. ज्या वस्तू जमिनीच्या खाली उगवतात, जसे की मुळा असेल, गाजर असेल, कांदा असेल किंवा बीट असेल, तर हे पदार्थ खाण्यास मनाई आहे. तसेच या दिवशी फणसाच्या सुद्धा वापर करू नये, खाऊ नये किंवा फणसापासून बनवलेले कोणत्याच वस्तू खाऊ नयेत. पापड असतील, चिप्स असतील किंवा ज्यामध्ये मसाल्यांचा वापर केलेला असतो हे सुद्धा पदार्थ चुकूनही खाऊ नका, कारण निम्म्याहून अर्ध्या भक्तजनांना याच चुका सतावतात. यामुळे संकष्टी चतुर्थीचे फळ आपणास मिळत नाही. पापड, चिप्स हे विकत आणल्यानंतर त्यामध्ये मसाला वापरलेला असतो. याऐवजी प्लेन चिप्स ज्यास मसाला नसतो हे आपण खाऊ शकतो. या दिवशी तुळशीचे पाने चुकूनही खाऊ नका किंवा तुळशीच्या पानापासून काहीही केलेले खाऊ नका. या दिवशी चुकूनही मांसाहार खायचे नाही. या दिवशी चुकूनही कांदा लसणाचे पदार्थ खाऊ नये. या दिवशी कोणतीही कोणाचेही उष्टे खाऊ नये. या दिवशी कोणतेही व्यसन करू नये. या संकष्टी चतुर्थीचे फार महात्मा आहे. या दिवशी जो कोण मनोभावे हे व्रत उपवास करेल त्या श्री गणेश तात्काळ प्रसन्न होतील आणि त्याच्या मनोभावे सर्व इच्छा पूर्ण होतील. अनेक प्रकारची घरातील स्वतःची संकटे निघून जातील आणि श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतील. श्री गणेश संकटापासून बाहेर काढतील आणि आपल्या मनोभावे सर्व इच्छा पूर्ण करतील. सुख समृद्धी प्राप्त होईल.